ते सुद्धा एका अर्थाने आपले गुरु. त्याचा शिडीचा वापर करायचा. अध्यात्मात फसवणारे प्रचंड माणसं आहेत. मला माझा विकास करून घ्यायचा आहे. तर ताईंनी जे शोध लावले ते शोध आपण लावत बसायचे नाही. माझ्या आयुष्यामधला जो प्रवास आहे, जेव्हा तुम्ही पुस्तक वाचाल ना तर तुम्ही मला ताई खरं बरं झालं तुमच्या आयुष्यात ही वाईट माणसं आली नसती तर आज हे अनुभव तुमच्याकडे नसतात. आता मी अनुभव घेतले, आता तुम्ही घ्यायचे नाही. आपण पुस्तक वाचला दोन अधिक दोन चार, मग आपण तो शोध लावायला जातो का नाही? पुस्तकात लिहिलंय दोन अधिक दोन चार म्हणजे चारच आहे. आता ताईंनी जे शोध लावले ते शोध आपण लावत बसायचे नाही, आपण पुढे जायचंय. त्यामुळे जे वाईट माणसं आयुष्यात येतात त्यांना काय म्हणायचं, thank you. ते सुद्धा एका अर्थाने आपले गुरु आहेत. तर माझ्या आयुष्यात ही लोक अशीच का वागली म्हणून मी रडत बसायचं की ही अशी वागली आहे ना, तर ह्या माणसांचा शिडीचा वापर करायचा आहे आणि पुढे जायचं. त्यामुळे आयुष्यामध्ये जे वाईट माणसं येतील तुमच्या, त्याचं दुःख करायचं नाही आहे, त्याचा शिडीचा वापर करायचा आहे. आपण ठरवायचंय की ह्या माणसांचा रडत बसायचंय, माझं नशीबच असं आहे, माझ्या आयुष्यात ही वाईटच माणसं आलेली आहे, अशी कुठेतरी तुम्हाला देव चांगली माणसं देतील. त्यामुळे काय वापर करायचा आहे ह्या माणसांचा, शिडीचा वापर करायचा आणि याच्यातनं वरती जायचंय. आणि मग जेव्हा तो डोक्यावर घेतो, मी नेहमी सांगते महाराजांनी जे मला डोक्यावर घेतलेलं आहे ना त्यात अतिशय आनंद आहे. त्याच्यामुळे वाईट माणसांचा, वाईट घटनांचा, एखादी वाईट घटना होते, आपण म्हणतो माझ्याच बाबतीत का झालं, मोबाईल चोरीला जातो, पैसे चोरीला जातो, पण त्याच्यामुळे आपण काळजी काय घेतो, पुढच्या वेळेस ते पैसे नीट मोजून नीट पर्समध्ये ठेवतो. एखादा भाजीवाला फसवतो, आपण दहा रुपयाची पावभाजी आणतो, पुढे आल्यावर एखादा भाजीवाला आठ रुपये पाच रुपयांनी देतो. एकदा फसतो पण पुन्हा आपण शिकतो की नाही आता भाव करायचा, चार ठिकाणी बघायचं. म्हणजे त्या फसवणाऱ्याने काय झालं, आपल्याला एक अनुभव दिला की तू चार ठिकाणी बघ, अनुभव घे. तसे अध्यात्मात फसवणारे प्रचंड माणसं आहेत. फक्त आता तुम्ही सगळीकडे ट्राय आणि एरर करायला जाऊ नका. मी हे सगळे अनुभव घेतले पण आनंदाने. आयुष्यात जी मागच्या आठवड्यात घटना झाली ना, त्याला काही वर्षांनी आपण म्हणू की अरे हे नसतं झालं तर मी इथून बाहेर पडली नसती, त्याच चौकोनामध्ये राहिली असती आणि हा नवीन मार्ग निघा. जोपर्यंत आपला एक दरवाजा बंद होत नाही, समजा अचानक हा दरवाजा बंद झाला आणि आपल्या इथं कसं तरी व्हायला, आपण पटकन खिडकी उघडू, कुठेतरी ठोकून बघू, कुठेतरी दरवाजा आहे, त्याशिवाय आपण दुसऱ्या दरवाजाचा शोध करतो का? एखादी नोकरी जाते आणि मग आपण काहीतरी मिस्टर आपले शोध लावता, काहीतरी व्यवसाय चालू करता आणि त्यातनं काहीतरी मार्ग निघतो. म्हणजे एक बंद, आपण म्हणतो ना नाक बंद, काहीतरी तोंड बंद केल्याशिवाय, नाक बंद केल्याशिवाय तोंड उघडत नाही, असं काहीतरी आहे ना. तर ही त्याची योजना असते.
असते? देवाने आपल्यालाच, म्हणजे मी म्हणेल देवा अध्यात्माच्या बाबतीत, हं, बाकी संसाराच्या बाबतीत त्याने खूप तुम्ही बघताय सुखी ठेवलंय, पण अध्यात्मात त्याने मला खूप खड्डे दिले. मग मी म्हणेल की देवा तू मला खड्डे का दिले? तर देव काय सांगतो ना की दोन मुलं आहे एका माणसाला, एक दहा वर्षाचा एक पाच वर्षाचा आहे. त्या माणसाकडे दोन पिशव्या, एक दहा किलोची एक पाच किलोची. मग तो काय करेल ना, मोठ्या मुलाच्या हातात दहा किलोची देईल की याला धरता येईल, आणि छोटा आहे त्याला धरता येणार नाही म्हणून त्याच्या हातात पाच किलोची देईल. मग याचा हिशोब लावा, जर जा-, जास्त दुःख दिलेलं आहे म्हणजे देवाला काय कळतंय की तू हे उचलू शकतो, ही तुझी पात्रता आहे म्हणून मी तुला. त्यामुळे आयुष्यात जेव्हा दुःख येईल तेव्हा समजायचं की देवाने माझ्यात नवीन काहीतरी पात्रता दिली आहे. ज्याला कमी दुःख आहे ना तो ते भोगू शकत नाही, त्याच्यामध्ये ती पात्रता नाहीये. देवाला माझ्या आतलं काहीतरी काढायचंय. अजून तुम्हीच सगळे साक्षी आहात. एक वर्षाने मला सांगणे, ताई हे घडलं नसतं तर कसं झालं असतं ना, आपण पुढचा मार्गच शोधला नसता. त्यामुळे त्याला माहिती की मला इथं दरवाजा हा बंद करू दे, नाही तर ही तेच तेच गाणी गात राहील लक्ष्मी प्राप्तीचे उपाय. आणि मग मी आज सगळं जो लिहायला घेतलं की काय काय बोलायचंय, तर मला खूप कमी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय, कारण तो विष्णू आहे, तो देणारच आहे, तो कृपा करणार आहे. पण माझा विकास जेव्हा आयुष्यात माझा मृत्यू समोर येईल आणि मी माझा विचार करेल तेव्हा माझी मुलं फॉरेनला गेली असतील, आपल्या कामात बिझी असतील. आजकालची फॉरेनची मुलं म्हणतात की आई मेल्यावर तू जा, वडील मेल्यावर मी जातो, अशी मुलं झालेली आहे. त्या मुलांसाठी मी एवढी झिजली, रोज सकाळी उठ, दूध गरम कर, भाजी कर, चहा कर. मुलांसाठी तर आपला जीव तुटतो, गरम गरम पोळी, त्याला जे आवडतं ते, दिवसभर आपण त्या घाण्याच्या बैलासारखं फिरत होतो. मग मी काय केलं, मग तेव्हा तुम्हाला जाणवेल नाही, मी दोन तास माझ्यासाठी मठात जायची, स्वामींच्या घरी जायची आणि त्याचा कुठेतरी, कारण याच्यानंतर पुढचा जन्म असतो. एक पायरी तुम्ही इथपर्यंत आले ना तर स्वामी तुम्हाला पुढच्या जन्मात अशा घरी जन्मातला घालतील. आता माझ्या मुली बघा ऑलरेडी घरात सगळं आहे, त्यांना काही शोधायला लागतंय का नाही, तर त्यांनी मागच्या जन्मात काहीतरी साधना केली होती, पण माझं नव्हतं, आमच्या आई वडिलांकडे काहीच देवाचं नव्हतं, मला सगळं शोधावं लागलं होतं. तर त्या जास्त नशीबवान आहेत ना. तर पुढचा जन्म तुमचा चांगला असणार आहे, त्याच्यामुळे स्वतःसाठी म्हणजे हा कुठेतरी थोडासा हे होईल, पण स्वतःसाठी एक तास, इथे मी खूप जास्त वेळ नाही घेणार, आपण साडेसहाला येतो, साडेसात पर्यंत सगळं संपवतो, पण स्वतःसाठी हा एक तास द्यायचा आहे माझ्या हक्काचा. आणि हे जे घेऊन जाणार आहे हे माझ्यापुरता ठेवणार आहे का नाही, माझ्या बहिणीला मी फोन करून सांगणार, अगं तू पण असं कर ना, माझ्या वहिनीला, माझ्या जावेला, असं नाही मीच फक्त अध्यात्मात पुढे झाले माझ्या जावेला मी काही सांगणार नाही, असं नका करू. जावेलाही फोन करा, सासूलाही, जरा नामस्मरण करा, माझ्यासाठी एक माळ करा. जेवढ्या तुमच्या आ-, एक सुगंध बघा, चंदनाचं झाड असतं, त्याचा सुगंध, मोगऱ्याला एक फुल जरी आलं ना तरी तेवढी गॅलरी त्या मोगऱ्याच्या फुलाने मेहकते.
मग एक आपण मोगऱ्याचं फुल जर झालं, आपल्या नातेवाईकांमध्ये जेवढ्या माझी चुलत सासू असू दे, मावस, प्रत्येकाला फोन करायचा, मावशी आई तुम्ही हे थोडं थोडं करा ना, हळूहळू बघा स्वामींचं नाव घेऊन करा, तुमचा मोगऱ्याचा सुगंध हा सगळ्यांपर्यंत पसरणार आहे. त्यामुळे आयुष्यात आलेले वाईट अनुभव, आलेल्या घटना ह्या गाठीशी बांधायच्या आणि याचं शिडी करायचं आहे. तुम्ही मागे एक विचार बघितलं होतं युट्यूबवर की त्या माचीसच्या काड्या असतात आणि जेव्हा एक जळते ना ती सगळ्यांना जाळते, आणि ह्याच माचीसच्या काड्या जर नीट उभ्या केल्या तर याची आपल्याला मग आपण जाळायचं आहे. जे झालं ते त्याच्या त्याच्या नशिबाने, पण मला माझा विकास करून घ्यायचा आहे हा विचार करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आपण दोन वर्ष खूप